नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहेत अमर कांबळे, विठ्ठल फोटोचे मालक. तर जाणून घेऊ त्यांच्या स्ट्रगलची स्टोरी किंवा त्यांनी हा क्षेत्र का निवडला त्यांनी.
तर मी विठ्ठल फोटोचा सर्वेसर्वा अमर लक्ष्मण कांबळे. गेली 4-5 वर्ष झाला हा मी व्यवसाय करतोय आणि लहानपणापासून मला आवड होती एक फोटोग्राफीची. मोबाईलमध्ये फोटो काढणे, असं आवड निर्माण होत गेली मला आणि त्याच क्षेत्रात परत इंटरेस्ट आला आणि शिकायला गेलो. शिकायला गेल्यानंतर तिथं काय झालं, माझ्या गुरुने मला भरपूर ज्ञान दिलं आणि मी व्यवस्थित शिकून आपल्या आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहून आलो. ते त्यानंतर गावी आल्यानंतर मला का नाही मित्रांनी साथ दिली दुकान टाकायला, म्हणजे स्टुडिओ टाकायला.
स्टुडिओ टाक.
हा, मला घरून एकही रुपया आलेला नाही.
होय.
माझ्या जवळच्या मित्रांनी मला दोघा तिघांनी पेमेंट दिलेलं आहे.
होय, छान.
त्यांच्यानंतर ना आता हे सगळं सुरळीत चालू आहे.
सगळं तुमचं म्हणजे मित्रांच्या वरती, मित्रांनी तुम्हाला सपोर्ट केला.
मित्रांनी सपोर्ट केला मला आणि त्यांचं मी आयुष्यभर विसरू शकत नाही.
होय, बरोबर आहे सर. तुमच्या घरातील फॅमिलीचा सपोर्ट किंवा तुमच्या घरातील कोणी बॅक साईडला कोण?
हे बघा, मराठी माणसाला घरातून सपोर्ट कधीच झालेला नाही व्यवसायासाठी. आजपर्यंत मराठी माणसाच्या घरात फक्त एवढंच बोललं जात होतं की नोकरी, शाळा शिकायची आणि नोकरी करायचं. ह्या अशा पद्धतीचं पहिल्यापासून आपल्या मराठी माणसाच्या बाबतीत झालेलं आहे. व्यवसाय म्हणजे काय अजूनपर्यंत मराठी माणसाला कळत नव्हतं. आणि आता जी तरुण पिढी आहे आता एक हळूहळू व्यवसायात यायला लागलेली आहे. तुम्ही आता रीलवर बघतच असाल, बरीच तरुण पिढी व्यवसायात उतरलेली आहे.
होय होय.
मग आता त्यांनी स्वतःच विश्व स्वतः निर्माण केलेलं आहे. कुठल्याही मराठी तरुणाला व्यवसायासाठी घरातनं सपोर्ट मिळालेला नाही, त्याचप्रमाणे मला सुद्धा मिळालेलं नाही.
तुमच्या घरात म्हणजे पहिले कोणी फोटोग्राफर किंवा व्हिडिओग्राफर कोणी या कला क्षेत्रात होतं का?
नाही नाही नाही. माझे वडील नोकरीला आहेत आणि भाऊ पण नोकरीला आहे. असं आमच्या पिढीत असं पहिलाच फोटोग्राफर.
म्हणजे फॅमिलीतला पहिलाच मुलगा किंवा पहिलाच तरुण या क्षेत्रात आहे.
हा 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 हा.
तुमच्या स्ट्रगलची कहाणी काय सर? तुमचे कसं केलं तुम्ही विश्वनिर्माण कसं केलं?
हे बघा, आता तुम्हाला तुम्हाला सांगायचं म्हणजे घरातनं सपोर्ट नसेल तर त्या मुलाच्या व्यवसायासाठी जे होणारं स्ट्रगल आहे ते खूप आहे. आणि त्याला स्ट्रगल म्हणायचं नाही. आपल्या आयुष्यात येऊन आपल्यासाठी स्वतःसाठी झटत राहणे आणि आपलं काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहून एक विश्व निर्माण करणे, ह्याला स्ट्रगल म्हणायचं नाही.
बरोबर.
हा, सक्सेसची पायरी थोडक्यात.
सक्सेसची पायरी थोडक्यात.
आपण किती जरी आपण व्यवसायात यश मिळवलं किंवा आपण किती जरी आपल्या व्यवसायात भरपूर पैसा कमवला, गाडी घेतली, बंगला घेतला, तरी त्याला सक्सेस म्हणायचं नाही.
सक्सेस नाही सर.
आपण जोपर्यंत कष्ट करत राहतोय, जोपर्यंत आपल्यात ताकद आहे आणि जोपर्यंत आपण आता आपण जे पैसा कमवून ठेवला आहे त्याला 7 पिढ्यांनी खाल्ला पाहिजे बसून, तवा सक्सेस म्हणायचं.
बरोबर. बरोबर.
नाहीतर घर घेतलं, बांगला घेतला आणि सक्सेस झाला असं नसतं.
बरोबर.
असं आपलं टार्गेट आहे. आणि मीच नाही तर सगळ्या मराठी बांधवांनी ते टार्गेट ठेवलं पाहिजे असं माझं मत आहे.
म्हणजे तुमचं थोडक्यात म्हणणं आहे की मराठी मुलांनी किंवा मराठी जे लोक आहेत त्यांनी नोकरी सोडून किंवा नोकरी करत करत स्वतःचा व्यवसाय निर्माण करा.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, नोकरी ही मी सुद्धा स्वतः केलेली एक महिना. असं नाही की बाबा नोकरी करायची नाही. आपल्याला जर व्यवसाय करायचा असेल तर त्याला लागतं भांडवल. आणि आजकाल कोणताही व्यवसाय असं राहिलेला नाही की बाबा त्याला खर्च नाही.
हम्म, हम्म.
हा, आता भरपूर लोक आहेत 5,000त व्यवसाय चालू करतात, 10,000त व्यवसाय चालू करतात, 20,000त व्यवसाय चालू करतात, व्यवसाय चालू करतात, नाही असं नाही. परंतु त्या नोकरीच्या माध्यमातून, नोकरीच्या पैशा येणाऱ्या पैशातून बॅकअपला पैसे ठेवून, व्यवसायाचा डोक्यात विषय घेऊन, पैसे बाजूला काढून नंतर नोकरी सोडून आपला व्यवसाय निर्माण करायचा.
बरोबर.
आणि व्यवसाय हा आणला तर माणसाला वरही आणतो आणि आणला तर खाली बी नेतो. आणि आजपर्यंत अनसक्सेस सुद्धा बिझनेस आहेत आपल्या बघायला गेलं
होय होय सर. तुमचं म्हणजे पुढं कुठंपर्यंत जाण्याची इच्छा आहे की आता मोठे मोठे व्हिडिओग्राफर आहेत, फोटोग्राफर आहेत.
तर कसं आहे माहिती आहे का, ह्या क्षेत्रात भरपूर कॅमेरामॅन आहेत, भरपूर व्हिडिओग्राफर आहेत, भरपूर स्टुडिओ आहेत.
हम्म, हम्म.
पण आपलं जे ब्रँड आहे विठ्ठल नावाचा, फक्त आणि फक्त क्वालिटीवर कॉन्सन्ट्रेट करतोय.
अच्छा, हा.
फक्त आणि फक्त क्वालिटी. आता बरीच लोक कमी बजेटमध्ये ऑर्डर करणार आहेत.
हा.
ह्या आपल्या जे क्षेत्रात आहेत ना, वेडिंगच्या ऑर्डर्स ज्या आहेत, हा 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 पण हा कस्टमरला त्या लेवलचं काम जात नाही, पण त्यांच्याकडून क्वालिटी दिली पाहिजे.
म्हणजे त्यांचं तत्व आहे की फक्त पैसा आला पाहिजे, कमी असो जास्त असो, फक्त त्यांनी पैशाशी निगडीत आहे. तुमचं महत्व आहे की क्वालिटी दिली पाहिजे.
आता कस्टमरला काय माहित आहे का बाबा आपण इथं पैसे कमी देत आहेत आणि काम पण तसं लेवलचं देत आहेत, तसं नाही.
बरोबर.
व्यवसायातल्या माणसाला व्यवसायातलंच माहिती असणार आहे. मी जे आहे ना क्वालिटीवर भर देतो, कारण का आपलं नाव कुठं खराब होऊ नये, आपलं ब्रँडचं जे आहे ना कायम राहावं.
हम्म, हम्म, हम्म.
जिथं आपले आपण ऑर्डर केलेली आहे तिथल्या परत नंतर ना त्यांनी स्वतःहून आपल्याला ऑर्डर द्याव्या, अशा पद्धतीचं मी काम करतो.
बरोबर. ऑर्डर म्हणजे तुम्ही थोडक्यात एक छाप सोडण्याचा प्रयत्न करताय, बरोबर?
बरोबर.
मी ज्या क्षेत्रात आहे किंवा जिथं गेलो मी पाठीमागे लोकांनी बोललं पाहिजे की हा काम क्वालिटीचं आहे किंवा चांगलं व्यक्तिमत्व आहे, असं तुम्ही म्हणजे ट्राय करताय करण्याचं, बरोबर?
हा हा हा. हम्म. नाही नाही, बरोबर आहे की. काय माहितीये का, आपलं चार पैसे आधीच वाढवून घेणे आणि काम क्वालिटीचे देणे.
हम्म,
आजकालचे फोटोग्राफर काय करतात की बाबा, हा मी म्हणत नाही, मी पण तरुणच आहे, पण आताच्या काळात आहे ना तरुण पिढी नवीन फोटोग्राफी शिकायला लागलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि शिकत ह्या क्षेत्रात येताना काय करतात की रेट तोडून कामं करतात.
बरोबर.
आणि नंतर ना काय होतं, रेट तोडून कामं केल्यानंतर त्यांच्याकडून काम लवकर पार्टीला पोहोचत नाही.
पोचत नाही, बरोबर.
मग पोहोचत नसल्यामुळे आणि कमी रेटमध्ये केल्यामुळे ते पोहोचणं शक्यच नाही.
चीप रेटने केलं का क्वालिटी पण खराब आणि सगळं स्टुडिओ व्यवस्थित भेटत नाही, एडिटिंग व्यवस्थित होत नाही.
हा, आणि क्वालिटी पण खराब त्यानंतर. हा, व्यवस्थित डिझाईन नाही, त्यानंतर व्यवस्थित पेज नाही, त्यानंतर जो डाटा असतो त्यांच्याकडे 2021, 22, 23चा तो यूज करणे डिझाईनचा.
म्हणजे मतलब पहिला जुना.
हा जुना. तसा आपला जो ब्रँड आहे ना, आता येणाऱ्या सीझनला 2025चा सीझन जो आहे, येणाऱ्या सीझनला का नाही, आता दिवाळी सीझन चालू होतो, माझ्याकडे ऑलरेडी आता 2026चा डाटा येऊन थांबलेला आहे.
होय.
म्हणजे दिवाळीनंतर ज्या ऑर्डर येतील, ज्या वेडिंगच्या ऑर्डर येतील, त्यांना मी 2026चा डिझाईनचा डाटा देणार आहे.
पुढच्या वर्षी म्हणजे प्रगतशील एकदम. थोडं.
हा, थोडक्यात अपडेट, वेळोवेळी मी अपडेटकडे ध्यान देतो.
तर मला एक प्रश्न भेडसावत आहे माझ्या मनात की जे मोबाईल फोटोज वगैरे काढतात फोटोग्राफर मोबाईल, तुमच्या करिअरमध्ये किंवा तुमच्या फोटोग्राफीवरती काही परिणाम झालाय का, स्टुडिओवरती तुमच्यावरती काय?
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, एक
आता बरेच मोबाईल आहेत की चांगले चांगले मेगापिक्सेल मधले ते आहेत, ते रॅम वगैरे काय ते असते ते तुमचं आहेत, मग तुमच्या कलेवरती किंवा तुमच्या क्षेत्रावरती काय परिणाम झाला?
बरोबर आहे, बरोबर. हो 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 हो. आता बघा, त्या प्रश्नाचं उत्तर मी सहज देऊ शकतो. का सांगू का, की तुम्ही साधा आयफोन जर घेतला तर 1.5 लाखाचा घेतला, राईट?
बरोबर.
आणि आजकाल आयफोनवर व्हिडिओ भारी निघतात, व्हिडिओ भारी निघतात, म्हणून आयफोनवर घेतात आणि त्यानुसार काम करतात पोर, ट्रेंडनुसार चालत.
ट्रेंड नुसार चाललंय.
परंतु आम्ही 3 लाख नुसत्या कॅमेऱ्याला देतोय, आम्ही 1 लाख नुसत्या लेन्सला देतोय, पण तुम्ही 1.5 लाख नुसत्या मोबाईल, म्हणजे मोबाईल प्लस त्यात व्हिडिओ निघतात, एडिटिंग होतं त्या मोबाईलमध्ये, ह्या सगळ्या साऱ्या गोष्टी होत असताना, सगळ्या गोष्टी होत असताना ते 1.5 लाखाला वस्तू भेटते तुमची आणि आमची 3 लाखाची वस्तू.
बरोबर आहे. बरोबर.
काय तर क्वालिटीचा फरक असेल का नाही?
क्वालिटी असणार की सर, कॅमेरा आणि मोबाईल मध्ये शेवटी फरक असणारच.
क्वालिटीचा फरक असणार का नाही? 3 लाख कॅमेराला देतो, फक्त कॅमेराला, त्यात काय फोन येत नाही जात नाही, त्यात एडिटिंग होत नाही.
नाही,
आम्ही मिशनला 1 लाख देतो फक्त एडिटिंगला.
बरोबर आहे सर.
एडिटिंगची जी मिशन असते ना, कॅम्प्युटर मिशन, ते आम्ही त्याला 1 लाख देतो. हा, अशा पद्धतीचं आमचं असतं. आणि तुम्ही जर मोबाईलवर म्हणत असाल तर ती शक्य नाही, किंवा शक्य करून पण लावले पोरांनी, पण क्वालिटीचं जे काम आहे ना ते फक्त कॅमेरानंच होऊ शकतं.
तेच तेच तुमच्या
हा, असं. आणि इफेक्ट काय वगैरे पडलेला नाही त्या मोबाईलचा आमच्या फोटोग्राफी क्षेत्रात काही सुद्धा इफेक्ट पडला नाही.
नाही.
फक्त एवढंच आहे की आजकालच्या मुलांना स्टेटससाठी ते व्हिडिओ बनवतात आणि स्टेटस ठेवतात, एवढंच.
रील्स थोडक्यात.
बाकी काय नाही, वेडिंगचं किंवा ह्याचं काय होऊ शकत नाही.
अच्छा सर, तुम्ही आता या क्षेत्रात किंवा विठ्ठल फोटो थोडक्यात तुम्ही फोटोग्राफी करताय किंवा व्हिडिओग्राफर आहात, या क्षेत्रात तुम्ही पुढे कुठंपर्यंत जाण्याची इच्छा आहे तुमची?
हा, हो. मी आता वेडिंगचे ऑर्डर्स करून, फोटो व्हिडिओ करून, ज्यात ह्यातून टाइम भेटेल तसं मी काही शॉर्ट फिल्मची कामं केलेली आहेत, व्हिडिओ शूट करून दिलेले आहेत, काहींना व्हिडिओ एडिटिंग पण करून दिलेले आहेत, शूट करून एडिटिंग करून दिलेले आहेत त्यांच्या मनासारखं.
होय, हा.
आता जर समजा भविष्यात मला टीम चांगली भेटली किंवा टीम आली एखादी, तर मी त्यांच्यासोबत पिक्चर, मूवी करू शकतो, हा, करू शकतो.
करू शकतो. तर सर, आमच्यासोबत तुम्ही थोडासा वेळ दिला किंवा आम्ही तुमच्या स्टुडिओला आलो, त्यासाठी thank you sir, मनापासून आभार आहे.
धन्यवाद, आभार आहे.
तर तुम्ही बघू शकता, आपल्यासोबत होते अमर कांबळे आणि विठ्ठल फोटोचे मालक. तर यांचं स्टुडिओ आहे तारापूर नाला ना सर?
हा हा
तारापूर नाला, पंढरपूर तालुका, म्हणजे तारापूर गाव आहे. युट्यूब चॅनल असेल किंवा रील्स वरती असतील, इंस्टावरती कुठेही त्यांचं काम बघून तुम्ही व्हिजिट करा एकदा.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.